सुप्रसिद्ध दिवंगत कला दिग्दर्शक nitin desai यांचा दोन ऑगस्ट हा पहिला स्मृतिदिन. या निमित्तानं बदलापूरचे प्रसिद्ध चित्रकार Sachin Juwatkar यांनी त्यांचं चित्र साकारत श्रद्धांजली वाहिली आहे. nitin desai यांच्या कुटुंबियांनी Sachin Juwatkar यांना नितीनजींचं चित्र रेखाटण्याची विनंती केली होती. त्यांच्या विनंतीचा मान राखत सचिनजींनी nitin desai यांचं सुंदर असं चित्र रेखाटलंय. या चित्रात रंगांशिवाय सोनं, मोती, अष्टगंध यांचा वापर करण्यात आलाय. आज नितीनजींच्या स्मृतिदिनी हे चित्र त्यांच्या कुटुंबियांना सुपूर्द केलं जाणार आहे.
दादांची खूप आठवण येते. त्यांच्या कुटुंबाकडून, एनडी स्टुडिओकडून हे पोर्ट्रेट्स मला बनवायला दिलं गेलं, हे माझं खूप मोठं नशीब आहे. आयुष्यातला खूप मोठा पुरस्कारच समजतो. मी माझ्या कामातलं जे कौशल्य आहे ते मी वापरलं आहे. मी थोडं सोनं वापरलं आहे, मोती वापरले आहेत, अष्टगंध वापरला आहे. आज दादांची खूप आठवण येते.
Zee चोवीस तास.